मित्रांनो, ही गोष्ट आहे एका अशा तरुणाची ज्याला राजकारण म्हणजे काय हे माहीत नव्हतं, पण नियतीने त्याला असा काही धक्का दिला की तो थेट राज्याच्या राजकारणातला एक मोठा गेम चेंजर बनला. कधी कधी एखादी भेट माणसाचं आयुष्य बदलून टाकते आणि Bachchu कडूंच्या बाबतीत तर ही गोष्ट अक्षरशः खरी ठरली. आज महाराष्ट्रात Bachchu Kadu म्हणजे शेतकऱ्यांचा बुलंद आवाज, पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला होता तो एका भन्नाट किस्स्यानं आणि त्यातले हिरो होते मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि सपोर्टिंग ॲक्टर होते कॉमेडीचे तुफान बादशाह Bharat Ganeshpure. काय होता तो नेमका किस्सा, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय महाराष्ट्र वार्ता. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा घेऊन Bachchu Kadu राज ठाकरेंकडे गेले आणि त्यांना कर्जमाफी यात्रेत सहभागी होण्याचं निमंत्रण दिलं. या भेटीनं अनेकांच्या मनात जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. कारण तुम्हाला माहिती आहे का की Bachchu Kadu नावाच्या वादळाची खरी सुरुवात राज ठाकरे यांच्यामुळेच झाली होती. तर ही गोष्ट आहे साधारण 30 वर्षापूर्वीची, जेव्हा Bachchu Kadu नावाचा एक तरुण स्वप्नांनी भारलेला पण राजकारणापासून दूर आपलं आयुष्य मनसोक्त जगत होता. तो कधीच आमदार होण्याचं, नेता बनण्याचं स्वप्न पाहत सुद्धा नव्हता, पण नियतीनं त्याच्यासाठी काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. एका मुलाखतीत Bachchu Kadu यांनी सांगितलं होतं, आम्ही लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराजांचे कट्टर भक्त. shivsena म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची सेना, हीच आमची मनात भावना होती आणि हीच मनात भावना घेऊन आम्ही शिवसेनेत प्रवेश केला. पण तोपर्यंत ते फक्त एक सामान्य shivsainik होते. त्यांना माहितीही नव्हतं की त्यांची लाईफ लवकरच एका अशा वळणावर येणार आहे जिथं त्यांच्या हातात सत्ता नसतानाही त्यांच्याकडं प्रचंड ताकद आहे. एकदा कॉलेजमध्ये असताना Bachchu Kadu आणि त्यांचा एक मित्र एका शिवसेनेच्या बैठकीला गेले होते. तिथे तालुका प्रमुखांच्या निवडीवरून दोन गटांमध्ये तुफान वाद, जोरदार घोषणाबाजी आणि शाब्दिक चकमकी सुरू होत्या. वातावरण पूर्णपणे तापलेलं होतं. याच गर्दीत शांतपणे बसलेले Bachchu Kadu त्यांच्या नजरेत भरले. त्यावेळी भारतीय विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख असलेले Bharat Ganeshpure, की जे आज प्रसिद्ध अभिनेते म्हणून ओळखले जातात, चला हवा येऊ देच्या माध्यमातून ते महाराष्ट्रातल्या घराघरातल्या प्रत्येक माणसाला हसवण्याचं काम करतात, आणि बाळासाहेब देशमुख यांनी अचानक Bachchu कडूंना पुढे केलं. Bharat Ganeshpure त्यांच्याकडे पाहत म्हणाले, हा पोरगा चांगला आहे, त्याला राजकारण समजत नाही, पण त्याच्यामध्ये कामाची धडाडी आहे, याला विद्यार्थी सेनेचं तालुका प्रमुख करा. अचानक आलेल्या या ऑफरनं Bachchu Kadu गोंधळून गेले. त्यांना राजकारणात पडायचं नव्हतं. ते म्हणाले, नाही, मला हे सगळं जमत नाही. पण त्यांचं ऐकायला तयार कोण होतं? कुणीही नाही. त्यांच्या नावाची घोषणा झाली. Bachchu Kadu विद्यार्थी सेनेचे तालुका प्रमुख बनले. दुसऱ्या दिवशी बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. जेव्हा Bachchu Kadu कॉलेजमध्ये पोहोचले तेव्हा प्रिन्सिपलनं त्यांना त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं आणि म्हणाले, अरे तू तर विद्यार्थ्यांचा प्रमुख झाला, तुझं नाव तर पेपरमध्ये आलंय. Bachchu Kadu यांनी मुलाखतीत सांगितलं, त्यावेळी मला काही कळतच नाही, पण प्रिन्सिपलच्या तोंडून हे ऐकून माझ्या अंगावर एक करंट आला. त्या क्षणी मला जाणवलं की या पदात काहीतरी ताकद आहे. आणि त्याच क्षणी मी ठरवलं, आता राजकारणातच काम करायचं. तालुका प्रमुख झाल्यावर Bachchu Kadu यांनी झपाट्यानं काम सुरू केलं. त्यांनी विद्यार्थ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांच्या समस्या, समाजाचे प्रश्न सगळं काय उचलून धरलं. त्यांच्या कामाची पद्धत इतकी प्रभावी होती की सगळे shivsainik त्यांच्या मागं खंबीरपणे उभे राहिले. त्यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा गट तयार झाला. पण हे पाहून तत्कालीन शिवसेनेचे तालुका प्रमुख मधुसूदन कुलते यांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. त्यांना वाटलं, ही पोरगं तर माझ्यापेक्षा जास्त लोकप्रिय होत आहे, सगळी माणसं त्याच्याकडे जातात. या भीतीपोटी त्यांनी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी थेट बच्चू कडूंना शिवसेनेतून हाकलून लावलं, शिवसेनेतून निलंबन केलं. Bachchu Kadu यांना मोठा धक्का बसला, पण ते थांबले नाहीत. थांबतील ते Bachchu Kadu कसले. त्यांनी हार मानली नाही. त्यांनी आपली स्वतःची ग्रामीण विद्यार्थी सेना सुरू केली. हा सगळा संघर्ष सुरू असताना त्या भागात राज ठाकरे आले होते. राज ठाकरे शिवसेनेचं झंझावती नेतृत्व. त्यांना कुणीतरी सांगितलं, साहेब, Bachchu Kadu नावाचा एक तरुण आहे जो खूप लोकप्रिय आहे. राज ठाकरेंनी लगेच बच्चू कडूंना भेटायला बोलावलं. त्याचवेळी तालुका प्रमुख मधुसूदन कुलथेंनाही बोलावण्यात आलं. राज ठाकरे यांच्यासमोर मधुसूदन कुलथेंनी आपली तक्रार मांडली. ते म्हणाले, साहेब, या बच्चू कडून सगळे shivsainik माझ्याकडून काढून घेतलेत, आता माझ्यासोबत कुणीच राहिलं नाही. राज ठाकरे शांतपणे सगळं ऐकून घेत होते. मधुसूदन कुलथेंना वाटलं आता राज ठाकरे बच्चू कडूंना झापतील, पण झालं उलटच. राज ठाकरेंनी मधुसूदन कुलथेंकडे पाहिलं आणि एक निर्णायक आदेश दिला. त्यांनी तिथंच कुलथेंना पदावरून काढून टाकलं आणि बच्चू कडूंना शिवसेनेचे तालुका प्रमुख केलं. बच्चू कडूंना सांगितलं, Bachchu Kadu आजपासून तो तालुका प्रमुख. मित्रांनो, ही होती Bachchu Kadu आणि राज ठाकरे यांची पहिली भेट. याच एका भेटीनं Bachchu Kadu यांच्या आयुष्याला एक निर्णायक वळण मिळालं आणि त्यांच्या राजकीय प्रवासाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. तालुका प्रमुख झाल्यावर Bachchu Kadu यांनी राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील नागपूर विद्यापीठाच्या आंदोलनात भाग घेतला. या आंदोलनासाठी विदर्भातून सर्वात जास्त तरुण Bachchu Kadu यांनी जमवले होते. याच आंदोलनानं त्यांना विदर्भात एक हिरो म्हणून ओळख दिली. काय पुढे सरकला, राजकारण बदललं. राज ठाकरे यांनी shivsena सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. बच्चू कडूंनाही शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी prahar संघटनेची स्थापना केली आणि आज ते शेतकऱ्यांचे, दिव्यांगांचे आणि सामान्यांचे प्रश्न घेऊन लढत आहेत. आजही जेव्हा Bachchu Kadu आणि राज ठाकरे एकत्र येतात तेव्हा त्यांच्यातील ते जुने किस्से आणि ते खास नातं नक्कीच आठवलं जातं. राजकारणात कितीही बदल झाले तरी काही नाती मात्र कायम राहतात. ही कथा याच नात्याची, एका विश्वासाची आणि एका संधीची आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली, हा राजकीय किस्सा तुम्हाला कसा वाटला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच भन्नाट किस्स्यांसाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच विनंती. धन्यवाद.